उत्तूर गावची सुपुत्री वृषाली कांबळेनं U P S सीच्या I S रँकमध्ये तीनशे दहा रँक मिळवून त्या उत्तीर्ण झाल्याबद्दल जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि या विभागाचा आमदार म्हणून मी वृषालीताई कांबळेंचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. वास्तविक एखाद्या दलित समाजातील तरुणीने इतकं प्रचंड धवधवीत यश मिळवावं आणि आपण सगळ्या गावाने येऊन त्याचा सत्कार करावा असं फार मोठं यश वृषालीताईंनी मिळवलेलं आहे. आणि मला वाटते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची हीच इच्छा होती, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, अशा प्रकारचं वक्तव्य हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करत होते. शिक्षणाशिवाय कोणताही पर्याय आपल्यासमोर नाही. आपण नोकरी मागणारे नाही तर नोकरी निर्माण करणारे झाले पाहिजेत, असा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिला होता. मला वाटतं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात असते तर हे वृषालीचं यश पाहून त्यांनाही मनापासून फार मोठा आनंद झाला असता की आपल्या समाजातील एका मुलीनं इतकं यश मोठं प्राप्त केलेलं आहे. राजर्षी शाहू महाराज म्हणजे ते पूर्वीचे, ते जर आज हयात असते तर मला वाटते कोल्हापुरातून हत्तीवर मिरवणूकच काढली असती वृषाली कांबळे. आणि म्हणून मी त्यांच्या सगळ्या पुढच्या वाटचालीला मी शुभेच्छा देतो. आता त्यांना कुठलं राज्याचं केडर मिळणार, त्या कुठल्या राज्यात I S होणार, कुठं कलेक्टर होणार, या सगळ्या त्यांच्या या प्रगतीला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा असतील. आणि आपला लोकप्रतिनिधी म्हणून जिथे जिथं मला त्यांना सहकार्य करण्याची त्यांना आवश्यक वाटेल तिथं सहकार्यासाठी मी त्यांच्या मागे निश्चितपणे उभं राहीन एवढा विश्वास मी या निमित्ताने देतो. त्यांच्या माता-पित्यांनी तिच्या या शिक्षणासाठी केलेल्या अपार कष्टाला मी मनापासून सलाम करतो. कारण आई वडिलांच्या मेहनतीशिवाय, त्यांच्या सहकार्याशिवाय, कुटुंबाच्या सहकार्याशिवाय इतकं इतकं मोठं यश कुठल्याही विद्यार्थ्याला मिळू शकत नाही. त्यांचेही मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि मला वाटते त्यांचं या जीवनातलं एक चांगलं एक पारणं फेडलं जाईल अशा प्रकारचं काम या वृषालीने केलं, त्याला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
आज मला इथे येऊन तिचा सत्कार करता आला याचं मी भाग्य समजतो. आपले सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि पुन्हा पुढे.